सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे बाईसे हंसराज रीधपुरा पाठवणे. भक्त बाईसा व हंसराजा पुढे परमेश्वरापुरास पाठवणे. एक दिवस सर्वज्ञ स्वामींना सकाळीच उपहूळ झाला. बाईसाने स्वामींचा पूजावसर केला. नित्यदिनीचा नित्यक्रम सगळा झाला. मग सर्वज्ञ स्वामी बाईसांना म्हणतात, बाई आज वाकीचा खाटू म्हणजे बाजार आहे, तरी तुम्ही श्री प्रभू बाबांसाठी एका आसूचे एक वस्त्र घ्या व हंसराजा आणि तुम्ही परमेश्वरपुरासी पुढे जा आणि दररोज जसा आमच्या इथे तिन्ही पूजा अवसर करता तसाच पूजावसर श्री प्रभूच्या ठिकाणी करावा व भैरव गुरुजाच्या ठिकाणी तुम्ही तुमचे बिढार म्हणजे सामान ठेवा आणि दुरून श्री प्रभूची दृष्टीची सेवा करावी, म्हणजे दृष्टीच्या कक्षेत जास्त जवळ न जाता लांबूनच सेवा करावी. बाई तुम्ही परमेश्वरपूर पावा ना म्हणजे पोहोचता न पोहोचता तोच आम्ही म्हणजे चांगदेव भट व आम्ही तुमच्या पाठीमागून येतो, असे सर्वज्ञ स्वामी सांगताच बाईसा व हंसराज व स्वामींच्या आज्ञेप्रमाणे आज्ञा घेऊन सिंगणापूरवरून परमेश्वरपुराकडे निघाल्या. तेव्हा स्वामी सिंगणापूर गावाच्या बाहेर 2 किलोमीटरवर असलेल्या कोडेश्वरापर्यंत भक्त बाईसांना बोलवीत म्हणजे पोहोचण्यासाठी पाठवण्यासाठी निरोप देण्यासाठी आले. मग बाईसा वाकिया गावात बाजारात गेल्या, श्री प्रभू बाबासाठी एक वस्त्र घेतले व पुढे रुद्धपूरला गेल्या. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी भक्त बाईसांना श्री प्रभू बाबांसाठी वस्त्र घेऊन सिंगणापूरवरून परमेश्वरास पाठवले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे सर्वज्ञ स्वामीची ही लीळा खूप छोटी आहे, पण त्यामध्ये आपल्याला खूप मोठा आदर्श व शिकवण ही पाहावयास मिळते. श्री गुरूंच्या भेटीला जात असताना रिकाम्या हाताने भेट घ्यायची नाही म्हणून वस्त्र घेण्यासाठी सांगितले. सर्वज्ञ स्वामींची व राऊळ माय राऊळ बाप यांची ही तिसरी भेट आहे, परंतु भक्तिजनासोबतची ही पहिली भेट आहे. म्हणून स्वामींनी यामधून आपल्याला आचारही शिकवला, जसे की भक्त बाईला व हंसराज यांच्यासोबत परमेश्वरपुरात प्रवेश न करता कदाचित हे सोबत असल्यावर श्री प्रभू बाबांना आवडणार नाही व त्यांची प्रवृत्ती भंग होईल म्हणून सिंगणापूरवरून अगोदरच पुढे पाठवले व पूजावसर करण्यास सांगितले व दुरूनच सेवा करण्यास सांगितले. व श्री गुरूंच्या ठिकाणी गेल्यावर कसे राहावे, कशी सेवा करावी, कसा विधी आचरावा आहे थोडक्यात सांगितले. आणि दुसरा आदर्श असा की आपल्यापासून जर कोणी निघाले किंवा कोणी अभ्यागत आले व ते जर निघाले तर त्यांना पाठवण्यासाठी 4 पावले गेले पाहिजे, असा आचार सर्वज्ञ स्वामींनी स्वतः भक्तबाईसांना वाटे लावून करून दाखवला. असेच आपण ही सर्वज्ञ स्वामींची ही शिकवण आचरण्यात आणण्याचा प्रयत्न करूया व स्वामींच्या लीळेचा आदर्श ध्यानी मनी उतरवूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी भक्त बाईसांना वस्त्र घेण्यासाठी कोणत्या गावी पाठवले? 2. दुसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी भक्त बाईसांना बिढार ठेवण्यासाठी कोणते ठिकाण सांगितले? 3. तिसरा प्रश्न आहे, भक्त बाईसाने श्री प्रभुबाबांसाठी किती आसूचे वस्त्र घेतले होते? 4. चौथा प्रश्न आहे, भक्त बाईसा व हंसराजा कोणत्या गावावरून परमेश्वरपुरास गेल्या? 5. पाचवा प्रश्न आहे, भक्त बाईसा व हंसराजा रीधपुरा पाठवणे या लीळेमधून कोणता आदर्श व कोणती शिकवण मिळते? 6. सहावा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी श्री प्रभुबाबांची सेवा कशी करण्यास सांगितली? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.